दहा टक्के बाकी आहे दहा टक्के आता शंभर टक्के बरा झालेला आहे शंभर टक्के बरा होईल आणि शंभर टक्के ठाकरेने ट्विट केलं तर त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं कोणत्याही भाषेत तुम्ही कोणत्याही गोष्टीवरती करू नका दोन वेळा त्यांनी त्याचे आदेश दिले संदर्भात काय सांगायचं काय सूचक कुठलंही धोरणात्मक काही जेव्हा निर्णय घ्यायचे असतो तेव्हा त्या पक्षाच्या प्रमुखाने घ्यायचे असतात अध्यक्षांनी घ्यायचे असत आणि त्यामुळे मला वाटतं हा जो काय त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे मनसे पक्षाचे प्रमुख आहेत अध्यक्ष आहेत त्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे खरं म्हणजे आमदार निवासामध्ये काही निकृष्ट दर्जाच जेवण किंवा जे खराब झालेलं जेवण त्याच्यामुळे लोकांनाही आमदाराला नाही इतरही लोकांना त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे जेव्हा ते आम संजय गायकवाड जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून ते खाल्ल्यामुळे मला ते म्हणजे मी बघितलं तुमच्या की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांती झाली आणि त्यामुळे ते त्यांनी त्या याच्यामध्ये रांगाच्या भरामध्ये ते कृत्य केलं परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे कायदेशीर कार्यवाही आपल्याकडे अधिकार आहे त्यामुळे असं मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे विरोधकांची आता काय विरोधक तर रोज शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावर बोलण्याची संधी त्यांना अधिवेशन असतं आणि सरकार म्हणून त्या सर्व चर्चेला उत्तर देण्याची तयारी आमची असते परंतु त्यांना सभागृह करण्यापेक्षा त्यांना बाहेरच बोलण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असून कारण तुमचे सगळे कॅमेरे असतात तिकडे आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांची हे सत्ताधारी पक्षावर आरोप करण्याविषयी आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून सगळं अपेक्षित आहे परंतु मी एवढा सांगितलं लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून वागलंही पाहिजे घडली

उसे में आकर वो मारपीट होगी उसका मैं समर्थन नहीं करूँगा और हम लोक प्रतिनिधि हैं विधायक हैं तो हमारी जिम्मेदारी है आ, कानून कार, कानूनी कार्रवाई के लिए हमारे पास आ, अधिकार है तो अगर जीवन गलत होता है उसके ऊपर कानूनी कार्रवाई हो सकती है लेकिन मारपीट करना ये उचित नहीं है और संजय टाइकॉड को मराठी खरं म्हणजे शक्ती करण्याचं काम आमच्या सरकारने केलं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आमच्या सरकारने दिला आपलं राज्यगीत आपल्या सरकारने केलं महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसासाठी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आमच्या सरकारने जे जे काही केलं ते आपल्यासमोर आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी माणूस गेले पंधरा वीस वर्षे हे कार्यरत होते इकडे आणि मग मराठी माणूस मुंबईच्या बाहेर का फेकला गेला मुंबईबाहेर का गेला त्या मुंबईकर जो बाहेर गेला त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आम्ही करतो आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे आज तिकडे बदलापूर कल्याण डोंबोली अंबरनाथ या ठिकाणी गेलेले इकडे वसई विरार नाला सुपारायला गेले त्यांच्या घरांचा जो प्रश्न आहे सगळं या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही तो घेतला आहे आणि मला वाटतं जे रखडलेले प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्याचं का का काम आमचं सरकार करत आहे जेणेकरून मराठी माणूस पुन्हा मुंबईमध्ये येईल तर मुंबईतला मराठीचा टक्का कुणामुळे कमी झाला मराठीतला मराठी माणूस कुणामुळे दूर गेला हे सगळं जे काय राजकारण हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो गिरणी कामगार असतील गिरणी कामगारांना देखील आपण या गृहनिर्माण धोरणामध्ये घरं मिळाली पाहिजे नोकरदार आमच्या भगिनींना घरं मिळाली पाहिजे स्टुडंट हॉस्टेल झाले पाहिजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही करतोय त्यामुळे मराठी माणसाच्याबद्दल काय केलं हे आणि आम्ही त्यांनी काय केलं आणि आम्ही काय केलं हे आम्ही समोरासमोर सांगू धन्यवाद Sen kahve alıyorsun